राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड lasalgaon, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 ऑगस्ट 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये या बाजार समितीमध्ये काही बदल झाले आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज 582 वाहनांमधून अंदाजे 8624 क्विंटल कांद्याची आवक ही लासलगाव येथे आली होती. लासलगाव येथे 600 रुपयापासून 1725 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांदे आज विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1575 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर बेंगलोर येथे आज 46,613 गोण्यांची आवक ही आली होती. यामध्ये कर्नाटकाची आवक ही 40% होती. त्याला बाजारभाव 500 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे मिळालेला आहे. तर महाराष्ट्रातील 60% आवक होती, त्याचे काही लॉट 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदे आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर बिग साईज कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मित्रांनो, नाशिक क्वालिटीचे कांदे 1500 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर नवीन कांद्याची आवक आज थोडीशी वाढलेली आहे. 5000 पेक्षा जास्त गोण्यांची आवक आज कर्नाटका व आंध्र प्रदेशच्या कांद्याची बेंगलोर येथे आहे. त्याला बाजारभाव 1000 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज मिळालेला आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे 50 गाड्यांची आवक आज आहे. कालच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे आज आवक वाढलेली आहे. गोल्टी या प्रतीचे कांदे 800 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा 1200 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मुक्कल साईज कांदे 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर फुल बिग साईज कांदे हे 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. जास्तीत जास्त 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे आज कांद्याच्या आवकेमध्ये वाढ झालेली आहे. बाजारभाव जर पाहिलं तर बारीक क्वालिटीच्या कांद्याचे भाव थोडेसे आज चेन्नई येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कमी आहेत. एकूणच बेंगलोर व चेन्नई येथे नवीन कांद्याची आवक आज थोडीशी आपल्याला जास्त बाजारामध्ये दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.